नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 2024-25 करता अध्यक्षपदी विजय मानकर यांची निवड करण्यात आली आहे. लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोचे नवनिर्वाचित अध्यक्ष लायन विजय मानकर व संचालक मंडळाचा पदग्रहण समारंभ हॉटेल लायन डेन्स येथे संपन्न झाला. पदग्रहण अधिकारी माजी प्रांतपाल MJF lion Vijay Bhandari प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी MJF Vijay Sarda, नवनियुक्त आंतरराष्ट्रीय संचालक MJF lion Jitendra Mehta, माजी प्रांतपाल MJF lion Raj Muchhal, उपप्रांतपाल राजेश अगरवाल, उपप्रांतपाल लायन राजेश अगरवाल, लायन श्रेयश दीक्षित, माजी CEO Shyam Khandelwal, समन्वयक राजेंद्र गोयल, region chairperson Sudhir Kadam, zone chairperson lion Shiv Agarwal आदी मान्यवर उपस्थित होते. District secretary lion Ravi Shelar, Santosh Sonawane, zone chairperson Sheetal Gawade, Lonavala Lions क्लबच्या अध्यक्षा पद्मा गुप्ता, लोणावळा खंडाळा अध्यक्ष विरल गाला, चाकण सफायर अध्यक्ष नितीन मुंगसे, गणेश खिंड अध्यक्ष उमेश अगरवाल, रवी वर्मा, डॉक्टर सीमा शिंदे, विकास नय्यर, सामाजिक कार्यकर्ते लायन नंदू वाळंज तसेच इतर प्रमुख पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अमीन वाडीवाला, लायन सूर्या वाडीवाला, गिरीश पारख, ज्योती पारख, सुधीर कदम, लायन नमिता कदम, विश्वनाथ पुट्टोल, सागर तावरे, यशस्वी तावरे, उदय शेट्टी, सचिन कुटे, प्रज्वल मातेरे, प्रसन्नजित देव, किरण मानकर आदी सदस्यांना शपथ देण्यात आली. या प्रसंगी शिक्षण ग्राम संस्थेच्या सौ योगिता मून यांना स्टार ऑफ लोणावळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
इंस्टॉलेशन के लिए मुझे आज आपने लोगों ने बुलाया और मैं आपको कह दूं कि मेरे काफी कम इंस्टॉलेशन मैंने लिया और मैं इस साल का लास्ट इंस्टॉलेशन है मेरा, क्योंकि मैंने आज मैं सोच के आया था और मेरी पूरी टीम को बोल के आया था कि this will be my last installation. काफी सारे लोगों ने बताया, क्योंकि इंस्टॉलेशन करना काम इन लोगों का है, हमें तो पब्लिक में बैठ के सुनने वाला काम हमें चाहिए, हमें उसमें आनंद ज्यादा आता है. लेकिन फिर भी आपने प्यार मोहब्बत से बुलाया है, तो आज मैं आप सभी का यहाँ पर सबसे पहले मैं यहाँ पर आपका इस नए टीम का इंस्टॉलेशन करूंगा, उसके बाद में मैं कुछ आपसे बातें रूबरू करूंगा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.